पार्टीमध्ये प्रवेश केल्यानंतर आज माझी पहिल्यांदाच पत्रकारांचा सुसंवाद आहे आणि मनोगत या ठिकाणी व्यक्त करण्यापूर्वी गेली पस्तीस वर्ष मी काँग्रेस पक्षामध्ये कार्यकर्तापासून पदाधिकाऱ्यांपर्यंत अनेक पदावर कार्यरत होतो आणि काँग्रेस पक्षातले केंद्रातले नेते असतील राज्यातले नेते असतील ह्या सर्वांचं मी त्यांनी मला वेळोवेळीचे सहकार्य केलं दोनदा काँग्रेसची विधानसभेची विधानसभेची उमेदवारी दिली या गोष्टीबद्दल मी काँग्रेस पक्षाचा मनपूर्वक आभारी आहे आणि त्यांचा सर्व नेत्यांचा ऋणी आहे अर्थात हा नव्यानं भाजप पक्षामध्ये पक्षप्रवेश जो झाला त्यामध्ये निश्चितपणानं एवढी वर्ष पक्षामध्ये काम करत असताना दोन निवडणुका ज्या लढवल्या दोन हजार एकोणीसशे आणि दोन हजार चोवीसशी विजन ठेवून लढ सांगलीचा सा विकास कोणत्या पद्धतीनं झाला पाहिजे सांगलीत आणखी काय काय आवश्यक आहेत सुधारणा काय आवश्यक आहेत याची मतं मी संवाद सांगलीसाठीचा सा हा जो कार्यक्रम केलेला होता जनतेपर्यंत जाऊन पोहोचून वेगवेगळ्या घटकातल्या लोकांच्या पर्यंत जाऊन पोहोचून त्यांची मतं जाणवून जाणून घेऊन एक सांगलीच्या शाश्वत विकासाकरता म्हणून एक पंचसूत्री तयार केलेली आहे आणि त्या पंचसूत्री मी खरं म्हणजे त्या पंचसूत्री अंमलात आणली तर खऱ्या अर्थानं माननीय आमदार देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं सा जे महाराष्ट्राच्या विकासाकरता विजन आहे तर त्याचीच एक पूर्ती सांगलीच्या एक विजन म्हणून मी निश्चितपणानं ती विकासाची पूर्ती होईल असा विश्वास मला वाटल्यामुळं आणि तसं या माझ्या पंचसूत्रीला बळ देण्याचं अस्वासन माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आहेत भाजपचे प्रदेश अध्यक्ष आमदार रवींद्र चव्हाण साहेब आणि सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय आमदार चंद्रकांत दादा पाटील यांनी ते देण्याचं मला मान्य केलं आणि सांगलीकर जनतेचा जो विकासाचा एजेंडा घेऊन मी एवढं वर्ष काम करतो त्याचं फलित आता भारतीय जनता पार्टीचं निश्चितपणानं मिळेल या हेतून मी प्रवेश केलेला आहे परंतु तत्पूर्वी एक दुसरी बाजू देखील आहे एको की दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये मी अत्यंत थोडक्या मतानं पराभूत झालो दोन हजार चोवीसलाही मा त्या काँग्रेस अंतर्गत जी फंदुरी झाली त्यांवरच माझा पराभव झाला आणि त्याचा माझा विजय निश्चित होता आता दोन हजार एकोणीसलाही माझ्या संदर्भामध्ये अंतर्गत विश्वासघात झाला दोन हजार चोवीसलाही तीच परिस्थिती आणि पुन्हा दोन हजार एकोणतीसला अशा प्रकारची बंद पितुरी अशा प्रकारचा विश्वासघात होणार नाही कशावर हा हो। प्रश्न आमच्या कार्यकर्त्यांमध्ये होता माझ्या मनामध्ये होता आणि त्याची समाधानकारक उत्तर मला त्या ठिकाणी काँग्रेस नेत्यांकडून मिळू शकली नाहीत आणि त्यामुळं कदाचित पुन्हा ती पुनरावृत्ती होऊ नये एकोणतीस कारण मला सांगण्यात आलं की बाबा आता पुढचे त्यांच्याच घरातले उमेदवार आता थोडं त्या ठिकाणी असतील कारण आपण नाही तर कुणीच नाही अशा मानसिकतेमध्ये गेले अनेक वर्ष काँग्रेस पक्ष माझ्यासारखा सामान्य कार्यकर्ता काम करून पक्षासाठी लढून जनतेचे प्रश्न हातात प्रामाणिकपणे काम करत या ठिकाणापर्यंत पोहोचत असताना पुन्हा असं होत असेल तर मग इतपत आपल्याला पुढं अशा गोष्टीची रिपिटेशन होणार नाही याची खात्री मला व्यक्तिशा वाटली नाही आणि ती मला कोणी तशी खात्री दिली नाही की हे एकूण घडणार त्यामुळं भारतीय जनता पार्टीनं या सर्व बाबतीमध्ये मला आस्वस्थ केलं नेतृत्वानं केलं आणि त्यामुळे मी कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे आणि निश्चितपणानं मला खात्री आहे की भारतीय जनता पार्टी चांगल्या कार्यकर्त्याला जो जनतेकरता झोपून देऊन काम करतो पक्षाकरता झोपून देऊन काम करतो एकविष्टपणाने काम त्याला अनिश्चितपणानं भारतीय जनता पार्टी न्याय देईल याची खात्री मला आहे